Hello everyone, welcome. I'm so happy to see you. Thank you so much for joining. Me doctor Maithili Savant, feminine energy आणि लव्ह कोच, तुमचं या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. मी स्त्रियांना स्वतःच्या स्त्री ऊर्जेवर काम करून, फेमिनिन एनर्जीवर काम करून स्वतःचं बेस्ट व्हर्जन कसं बनायचं आणि आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं या संबंधी मार्गदर्शन करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो हायली रिक्वेस्टेड टॉपिकवरती आहे. झालं असं की साधारण एक महिन्यापूर्वी मला एका सखीचा मेसेज आला होता आणि तिने त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं की मैथिली, मी तुझा रिलेशनशिप संबंधीचा कोर्स मागे केलेला आहे. 2021मध्ये तिने माझा एक कोर्स केला होता आणि तेव्हा खूप छान चाललं होतं माझं. त्यानंतर कोर्स झाल्यानंतर काही दिवसांनी गोष्टी जैसे थे झाल्या आणि तिला कळलं की तिच्या नवऱ्याचं अफेअर आहे एका स्त्रीबरोबर आणि अशा परिस्थितीमध्ये आता मी या रिलेशनशिपला कंटिन्यू करत आहे आणि तिला दोन मुलं सुद्धा आहेत आणि अशा पद्धतीने माझी रिलेशनशिप चाललेली आहे. मी खूप दुःखी आहे आणि पुन्हा मला असं वाटतंय की माझ्याबरोबर हे का झालं आणि तू म्हणतेस की सगळ्या गोष्टी चांगल्यासाठी होतात, तर याच्यात माझ्यासाठी चांगलं काय झालं, मी किती सफर करते, तर कसं काय हे, याचं उत्तर मला दे. सो मला असं वाटलं की या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायलाच हवा आणि म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवते आहे. सो आजच्या व्हिडिओचा टॉपिक हाच आहे की जर नातेसंबंधामध्ये चिटिंग सिच्युएशनमध्ये तुम्ही असाल तर त्या सिच्युएशनला फेमिनिन एनर्जीचा वापर करून कसं हाताळायचं, इफेक्टिव्हली कसं हाताळायचं, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, सो यामध्ये पहिल्यांदा मी सांगू इच्छिते फेमिनिन एनर्जी म्हणजे काय. तर फेमिनिन एनर्जी ही आपल्यातली फ्री फ्लोईंग चैतन्यमयी अशी ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा तेव्हाच आपण ॲक्सेस करू शकतो ज्या वेळेला आपण स्वतःमध्ये सेफ, सिक्युअर्ड फील करतो, शांत, प्रोटेक्टेड फील करतो, त्याच वेळेला आपण ती ॲक्सेस करू शकतो. सो ही ऊर्जा आपल्यातली ॲक्टिव्हेट कशी करायची अशा सिच्युएशनमध्ये आणि त्या ऊर्जेचा वापर करून सगळी जी सिच्युएशन आहे ती सिच्युएशन कशी बदलायची आपल्यासाठी, आपल्या फायद्यासाठी कशी बदलायची, हे आपण पाहणार आहोत. ओके, त्या संबंधीची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगणार आहे. सो सुरुवात करूया आपण. सो नंबर 1 म्हणजे पहिल्यांदा जेव्हा एखादी स्त्री असं तिला कळतं की तिच्या नवऱ्याचं अफेअर आहे, तिच्या पार्टनरचं अफेअर आहे, त्याला तिची पहिली ऑटो पायलट मोडवरची रिॲक्शन काय असणार आहे, तर फ्युरियस होणार आहे, ती अँग्री होणार आहे, इन्सिक्युअर्ड होणार आहे की आता माझं काय, माझ्या संसाराचं काय, माझ्या मुलांचं काय.
ही एक ऑटो पायलट नॅचरल रिॲक्शन त्या व्यक्तीची असू शकते. आणि जर ही एनर्जी घेऊन समोरच्या व्यक्तीला तिने फाटकन जाब विचारला या गोष्टीचा, तर काय होणार आहे? तर ज्यावेळेला आपण इन्सिक्युरिटीने ऑपरेट होत असतो ना, तेव्हा आपल्या आपल्या मनावरचा ताबा आपण गमावून बसलेलो असतो, आपल्या फिलिंग्सवरती आपला ताबा नसतो. त्यावेळेला शब्दाने शब्द वाढत जातो आणि त्याची परिणिती भांडणात होते. आणि समजा तुम्ही विचार करा, त्या स्त्रीच्या नवऱ्याने समजा मन बनवलेलं आहे की त्याला त्या रिलेशनशिपमध्ये नाही राहायचंय, तो तडकाफडकी त्या रिलेशनशिपमध्ये मधनं निघून जाऊ शकतो पटकन, कारण शब्दाने शब्द वाढत गेल्यावरती भांडणच होणार आहे आणि he will take his decision quicker. तो विचार पण नाही करणार त्यावेळेला. ओके. आणि मला माहिती आहे की तुमचं मोटिव्ह हे आहे की तुम्हाला रिलेशनशिप सेव्ह करायचे आहे जितकं होईस तोवर. त्याला एक वेगळ्या अँगलनी पण बघायचं आहे. I am sure you are a wise woman आणि you know you want to protect your interest, right? So त्याकरता आपल्याला हे जे ऑटो पायलट मोडवरती एकदम पटकन रिॲक्ट करणं आहे ना, ते आपल्याला करायचं नाही. That is the strategy number one. Okay. Auto pilot मोडमध्ये मधनं रेजमध्ये ॲक्ट करणं जे आहे, that is masculine energy. आणि तुम्ही एका मॅस्क्युलिन फिगरशी डील करता आहात. सो तुम्ही जर अँगर दाखवला तर तुमच्या डबल अँगर दाखवेल आणि तुमच्यावरती आरोप होणार आहेत पलीकडूनही, आणि ते ऐकण्याची तुम्हाला तयारी करायला लागेल आणि त्या भांडणाची तुम्हाला तयारी करायला लागेल. So I am sure you don't want that. त्यामुळे स्वतःच्या मेंटल पीसला प्रोटेक्ट करण्यासाठी, तुमचे लॉंग टर्म इंटरेस्ट प्रोटेक्ट करण्यासाठी do not react immediately. Okay. ती जी अँगरवाली फ्रिक्वेन्सी आहे ना, ती पास होऊ द्या तुमच्या शरीरातनं. Sit with your emotion and do not act immediately. Feminine energy is all about emotional intelligence. Emotional intelligence म्हणजे आपल्या इमोशनला आपल्याला रेग्युलेट करता आलं पाहिजे. त्या इमोशनचा वापर इफेक्टिव्हली कसा करायचा हा इंटेलिजन्स आपल्याला असला पाहिजे आणि त्याकरताच आपल्याला पटकन ऍक्ट करायचं नाही. असं म्हणतात ना की रागामध्ये 10 आकडे मनात मोजा, तेच आपल्याला करायचं आहे. Wait, wait for some time. Okay. आणि त्यानंतर तुम्ही स्वतःच्या इमोशन्सला फील करा, त्याच्यातनं त्या पास थ्रू होऊ द्या. ते इमोशन्स वाईट नाहीये, ते तुम्हाला गायडिंग लाईट आहे, ते तुम्हाला प्रोटेक्शनसाठी आलेले आहे. काहीतरी कर या इमोशनबद्दल, मला ही इंट्युशन येते, do something, असं ते सांगतायत तुम्हाला. त्यावेळेला तुम्हाला स्वतःला विचारायचंय, जे मला वाटतंय ते खरंच आहे का? जर मला कोर्टात प्रूव्ह करायला सांगितलं उद्या कधी की this is true, तर माझ्याकडे प्रूफ आहेत का? की so give proofs to yourself की हे जे सिनारिओ आहे चिटिंगचा तो खरा आहे की खोटा आहे, हे स्वतःला आधी तुम्ही क्लॅरिटी द्या. कारण मी त्याचं एक सांगते, म्हणजे माझ्याकडे एक स्त्री कोचिंगसाठी यायची, माझ्या कोर्समध्ये होती. ती एका ॲस्ट्रॉलॉजरकडे गेली होती आणि ॲस्ट्रॉलॉजरने तिला असं भविष्यवाणी सांगितली की जून महिन्यामध्ये तुझ्या नवऱ्याचं कोणाबरोबर काही अफेअर होणार आहे. आणि ती नोव्हेंबर महिन्यामध्ये त्या ॲस्ट्रॉलॉजरकडे गेली होती आणि नोव्हेंबर टू जून ती एकदम स्ट्रेसमध्ये होती. जून नंतर ती अल्ट्रा स्ट्रेसमध्ये गेली आणि जून ते October she was just killing her inside, असं तिची सिच्युएशन झालेली. आणि ऑक्टोबरमध्ये आम्ही जेव्हा भेटलो त्याला मी तिला विचारलं की तिने हे सगळे मला सांगितलं तेव्हा मी तिला विचारलं की काय प्रूफ आहे तुझ्या नवऱ्याचं अफेअर आहे? त्याचं काही वागणं बदललंय का? सॅटर्डे संडे तो काहीतरी बाहेर जातो का कुठल्या मुलीला भेटायला, किंवा मोबाईलवर जास्त फोनवर जास्त वेळ घालवता का, असं काही आहे का? तर ती म्हणाली असं काहीच नाही आहे, त्याचं सगळं नॉर्मलच रुटीन चालू आहे. सॅटर्डे संडे तो घरीच असतो, नेटफ्लिक्स बघतो माझ्यासोबत आणि बँकेत तो जॉबला आहे, दुपारी पण जेवायला घरी येतो, संध्याकाळी पण वेळेवर येतो, त्याचं वागणं काही बदललेलं नाहीये. सो मी म्हटलं की जस्ट because त्या ॲस्ट्रॉलॉजरने सांगितलं तू त्याच्यावर बिलीव्ह केलास, हे का? सो मग तिची बत्ती पेटली, राईट? सो असंही कधी कधी होऊ शकतं. म्हणून मी हा मुद्दा तुम्हाला सांगते की पहिल्यांदा गॅदर प्रूफ्स, की तुम्हाला जे वाटतंय इंट्युटिव्हली वाटतंय ना त्याला काही अर्थ नाहीये if you do not have proofs. So proofs तुम्हाला असणं फार गरजेचं आहे. ओके, सो जर असा सिनारिओ आहे की खरंच ते चिटिंग होतं आहे, ओके, तरी मी तुम्हाला म्हटलं तसं do not react immediately, hold on, hold on, तुमच्या इमोशनला सेटल डाऊन करा आणि मग स्वतःला रिलॅक्स करा आणि स्वतःला पण तुम्ही विचारा की have I contributed to this situation? Why I have attracted this situation in my life? Ask this question. मला माहिती आहे हा खूप डिफिकल्ट क्वेश्चन आहे की रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी लागणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये स्वतःच्या गोष्टींची पण. कारण काय माहिती, जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या रिलेशनशिपमध्ये, एक्झिस्टिंग रिलेशनशिपमध्ये काहीतरी कमतरता जाणवते ना, त्यावेळेला तीच गोष्ट त्याच्यासाठी खूप जास्त महत्वाची असेल तर तो कुठेतरी शोधायला जातो. सो इंटिमसीज वेगवेगळ्या पद्धतीच्या असू शकतात, sexual intimacy, intellectual intimacy, emotional intimacy, right? So तुम्ही स्वतःला विचारा की मी माझ्या रिलेशनशिपला तेवढं महत्व देत होते का, तेवढं इन्व्हेस्टमेंट करत होते का? हे प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. अनेकदा मी स्त्रियांना बघते की त्यांनी मुलांना जन्म दिल्यानंतर त्यांचं नवऱ्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं किंवा कामामध्ये त्या असतात त्यामुळे दुर्लक्ष होतं. कधी कधी नवरा वेगळ्या स्टेटमध्ये काम करत असतो आणि बायको वेगळ्या स्टेटमध्ये काम करत असतात. अशा पद्धतीच्या रिलेशनशिप अरेंजमेंट सुद्धा असतात, त्याला ह्या गोष्टी होऊ शकतात. सो तुम्हाला त्या पद्धतीने पण विचार करायचा आहे आणि be an open free thinking woman आणि look at your husband as a different person.
Right? If you really love, if you truly love somebody, allow that person to be. आणि असं हे नॅचरल आहे की कुणाला तरी कुणीतरी आवडू शकतं. आपण त्यांच्यावरती कंट्रोल नाही करू शकत की असं नाहीच झालं पाहिजे, असंच झालं पाहिजे. ओके, सो आपण ते कंट्रोल नाही करू शकत कुणाला. प्रेम हे जस्ट होत आहे कुणाला तरी. सो अशी पण पॉसिबिलिटी आहे. सो त्यामुळे ह्या गोष्टी स्वतःला सांगून स्वतःची एनर्जी न्यूट्रल करा आणि मग त्या व्यक्तीशी संवाद साधा. एनर्जी न्यूट्रल करून जेव्हा ओपन हार्टनी आणि क्युरिओसिटीने जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी संवाद साधाल, त्यावेळेला तुमची एनर्जी वेगळी असणार. तुम्ही यासाठी संवाद साधता आहात की you want to know things. काय झालं असं बाबा की ज्यामुळे तुला हे असं करावंसं वाटलं, I want to know. अशा एनर्जीने, अशा काइंडनेसच्या एनर्जीने, ओपन एनर्जीने तुम्ही जेव्हा त्या व्यक्तीशी संवाद साधता तेव्हा त्या व्यक्तीलाही तुमच्याबरोबर सेफ वाटतं आणि भांडण होत नाही. त्यामुळे न्यूट्रल करा तुमची एनर्जी आणि एक मोकळा संवाद साधा. त्या व्यक्तीकडून इन्फॉर्मेशन गॅदर करा. त्या व्यक्तीला त्या रिलेशनशिपमध्ये राहायचंय की वॉकआउट करायचंय ते तुम्हाला शोधून काढायचं आहे. मेजॉरिटी टाइम्स बघितलं नाहीये, मी बघितलंय म्हणजे की जर एखादा पुरुष मॅरिड आहे आणि त्याला मुलं वगैरे आहेत तर त्यांचा काही प्लॅन नसतो ती एक्झिस्टिंग रिलेशनशिप सोडून दुसऱ्या व्यक्तीबरोबर नवीन संसार थाटणं, असा काही त्यांचा प्लॅन नसतो. पण जर असेल समजा तर gracefully let him go. Okay, let him go, that is good for you. तुमच्या सेफ्टीसाठी ते खूप जास्त गरजेचं आहे. कारण त्याचं महत्वाचं कारण म्हणजे जेव्हा आपण फोर्सली एखाद्या व्यक्तीला आपल्या बरोबर ठेवतो ना, त्याचं मन नाही आपण फोर्सली ठेवतो आहोत असं, त्यावेळेला ती व्यक्ती आपल्याला 100% देणार नाही, आपल्याला पण एक सतत इन्सिक्युरिटीमध्ये राहायला लागेल. ऍट the same time असं जर होत असेल तर मग it can end up into some crime आणि ते तुमच्यासाठी खूप धोकादायक असू शकतं. त्यामुळे allow that person to be and let him go. Gracefully रिलेशनशिपमधनं walkout पण आपल्याला करता आलं पाहिजे. So that is also a power. Okay, that is intelligence. ते नर्चरिंग नेचर आहे, तर काइंडनेस आहे. Okay, and that is all about femininity. Gracefully walkout करणं रिलेशनशिपमधनं ज्याला त्या व्यक्तीला आपल्याबरोबर राहायचं नाही. ओके, सो लेटिंग गो हा एक गोष्ट आहे. मला माहिती आहे it is difficult to do it, but you have to do it. Yeah, so ती स्टेप घ्या आणि allow that person to be, accept करा ती सिच्युएशन आणि त्याच्यातनं बाहेर यायला हिलिंग आपण प्रोसेस करू शकतो. स्टेप 2 म्हणजे समजा त्या व्यक्तीने सांगितलं की मला रिलेशनशिपमध्ये राहायचं आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीकडून शांत ऐकून घ्या त्या व्यक्तीचं सगळं बोलणं आणि मग सांगा मला याच्याबद्दल विचार करायचा आहे. लगेच निर्णय देऊ नका, ओके ओके सगळं झालं नीट डन डन, नाही.
Take some time, take brief amount of time, मोठा वेळ घ्या तुम्ही. सो वेळ मागून घेतल्यानंतर तुम्हाला स्वतःवरती फोकस करायचं आहे. That is step 3 आपल्याला ऍक्टिव्हेट करायची. ती म्हणजे आपल्याला स्वतःचं हिलिंग करायचं आहे आणि त्याकरता आपल्याला अर्थातच हो ओपोनोपोनो प्रेयरचा वापर करायचा आहे. यामध्ये तुम्हाला स्वतःला सांगायचंय की कुठल्या ना कुठल्या प्रकारे, ज्या कुठल्या प्रकारे मी ही सिच्युएशन माझ्या आयुष्यात अट्रॅक्ट केलेली आहे, I take 100% responsibility for that. पूर्णपणे माझ्या रिलेशनशिपमध्ये आता जे काही चालू आहे त्याची मी 100% जबाबदारी घेते आहे. माझ्या लाईफमध्ये ही सिच्युएशन मी ज्या कुठल्या कारणास्तव अट्रॅक्ट केलेली आहे, I take 100% responsibility for that. आणि डिअर युनिव्हर्स, माझ्याकडून काही चुकलं असेल, I am sorry, please forgive me. I love you dear universe, thank you dear universe. Start chanting this. Okay, keep chanting. 108 वेळा सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला हे चॅन्टिंग करायचं आहे. It will heal your energy. आणि जी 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 काही निगेटिव्हिटी तुमच्या नात्यामध्ये असेल, तुमच्या आजूबाजूला असेल, सगळी क्लिअर आउट व्हायला लागेल. हे एक बेसिक मेथड मी तुम्हाला सांगितली, पण जर तुम्हाला ऍडव्हान्स तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्हली होपोनोपोनो प्रेयर हवी असेल तर डेफिनेटली तुम्ही माझ्याबरोबर कोचिंग कॉल बुक करा. तिथे आपण डिटेलमध्ये बोलूया आणि मग ती डिटेल होपोनोपोनो प्रेयर कशा पद्धतीने आपल्याला डिझाईन करायची आहे, I will guide you for that. Okay, that will be more effective. So हे जरी तुम्ही केलात ना, इतकं जे आता मी तुम्हाला सांगते, हे 4 लाईन्स पूर्ण शिद्दत से मनापासून तुम्ही म्हणायला सुरुवात केली तरीही तुम्हाला आतून खूप छान वाटायला लागेल. आणि हे तुम्ही युनिव्हर्सकडे फॉरगिव्हनेस मागतात की ज्या कुठल्या कारणास्तव तुम्ही ही सिच्युएशन अट्रॅक्ट केलेली आहे त्याबद्दल. ओके, कारण जेव्हा आपण ती पूर्ण जबाबदारी घेतो ना आपल्या आयुष्याची, त्यावेळेला युनिव्हर्स पण आपल्याला मदत करतं. सो टेक that responsibility आणि ही होपोनोपोनो प्रेयर तुम्हाला करायची आहे. त्याच्यामुळे तुमची एनर्जी क्लिअर आउट होईल आणि तुम्ही काही रिॲक्ट करत नाहीये, तुम्ही शांत राहून स्वतःवरती फोकस करता आहात. हे बघून तुमच्या पार्टनर्सला पण तुमच्याबद्दल क्युरिओसिटी वाटायला लागेल, कारण this shows lot of emotional strength आणि इमोशनल पॉवर असलेली स्त्री खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटते. Okay, so he will fall in love with you, <laughs> I am sure. म्हणजे at least he will respect you. हे तर 100% आहे की जिथे इतर बायका खूप सीन क्रिएट करतात, त्या दुसऱ्या बाईला ड्रॅग करतात आणि तिला पण शिव्या शाप द्यायला लागतात, तिथे तुम्ही स्टेबल माइंडने स्वतःवरती होपोनोपोनो प्रेयर करतात. You are not over reacting, you are just diving deep into your heart. That is power.
That is alluring, that is attractive, that is beautiful. Okay, so do this. That is step number 3. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे हे करताना तुम्हाला स्वतःवरती फोकस करायचा आहे. आता बीइंग एनर्जीवर, स्वतःच्या बीइंग एनर्जीवरती. ओके, तुम्ही कदाचित तुमच्या रिलेशनशिपमध्ये ना तुमचं वागणं, बोलणं, दिसणं याच्याकडे तुम्ही काही लक्षच दिलेलं नव्हतं, असं पण असू शकतं. कारण मी एक एक्झाम्पल सांगते माझ्या ग्रुपमधल्या एका महिलेबद्दल. माझ्या कोचिंगमध्ये होती ती आणि तिला हे करताना जाणवलं की मैथिली, मी माझ्या नवऱ्याशी नेहमी ना सरकॅस्टिक टॉन्टिंग देऊन बोलायचे आणि ती टॉन्ट देण्याची माझी जी सवय आहे ना ती इतकी कॉमन होती की त्याच्यामुळे तो वैतागायचा माझ्यावरती आणि तेच त्याला नकोसं झालं होतं माझं वागणं. So she started working on her behaviour. कधी कधी अशा काहीतरी हॅबिट्स असतात त्या आपल्या इतक्या डीप रुटेड झालेल्या असतात आणि आपण समोरच्या व्यक्तीला रिलेशनशिपमध्ये गृहीत धरून त्या हॅबिट्स परत परत रिपीट करत असतो आणि त्यामुळे ती व्यक्ती वैतागते आणि दुसरीकडे कुठेतरी मिनिंगफुल कॉन्व्हर्सेशन जिथे होऊ शकेल अशी जागा शोधायला जाते. एक स्त्री होती, ती म्हणाली की तिची लिस्निंगच नव्हतं तिच्याकडे, ती ऐकूनच घ्यायची नाही, स्वतःच बडबडत बसायची आणि त्याच्यामुळे तिचा नवरा तिला वैतागून he went into different relationship. त्याला भावनिक इंटिमसी खूप गरजेची होती, त्याच्यामुळे त्याने he had an affair with some other woman. So मी म्हणत नाहीये की ह्याच्यामुळे त्यांनी केलं आणि ते they are not ते काय चुकीचं नाही वगैरे असं मी म्हणत नाहीये, पण आपल्याला आपली पण रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची आहे. रिलेशनशिपमध्ये एखादी व्यक्ती आपल्याकडून नाखुश होते आहे तर ते काय आहे, ते मला काय बदलता येईल, मला how can I improve myself, हे आपल्याला स्वतःला विचारायचं आहे. आणि this is opportunity for growth. Please note down. रिलेशनशिपमध्ये जेव्हा चॅलेंजेस येतात, इश्यूज येतात, तेव्हा ते फेल्युअर नाही, it is an opportunity for growth. हे याच्यामध्ये चांगलं झालेलं आहे. ओके, सो ही गोष्ट माझ्यासाठी काहीतरी कारणास्तव प्लांट केली गेली आहे युनिव्हर्सकडून आणि I want to take a lesson, learn and grow in this situation. अशा भावनेने तुम्ही जेव्हा ती सिच्युएशन हँडल करता, you become a powerful, powerful woman. Okay, so start working on yourself. तुमच्या एकंदरीत भावना ज्या आहेत, तुमचं वागणं, बोलणं, तुमच्या ॲक्शन्स याच्यावरती काम करायला लागा. तुमच्या इमोशनल इंटेलिजन्स बिल्डअप करायला लागा. लर्निंग स्टार्ट करा. स्वतःला जाणणं सुरू करा. स्वतःवरती फोकस करा. स्वतःचं सेल्फ केअर करणं सुरू करा. डिसिप्लिन पाळायला लागा. जर तुम्ही इतके दिवस कधीच व्यायाम केला नव्हता, स्टार्ट डुईंग it आणि स्वतःला छान शेपमध्ये आणा. Start working on yourself, right? हे दुसऱ्यासाठी तुम्हाला नाही करायचंय, तर स्वतःसाठी करायचंय. ठीक? आणि हा पूर्ण वेळ घ्या, तुम्ही हिलिंग करता आहात, स्वतःकडे फोकस करता आहात आणि हे सगळं केल्यानंतर तुम्हाला आतून काय उत्तर येतं, तुमची रिलेशनशिप त्या एंडला कशी आहे त्याच्यानंतर, त्यावर तुम्हाला तुमचा निर्णय घ्यायचा आहे.
ओके. निर्णय घेताना तुम्ही स्वतःला विचारा की मी समजा रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला तर how this relationship is benefiting me, मला या रिलेशनशिपचा काय काय फायदा होणार आहे, हे स्वतःला तुम्ही विचारा. ओके. इमोशनल इंटेलिजन्स मी तुम्हाला म्हटलं ना, इमोशन्सना आपल्याला इंटेलिजंटली वापरायचं आहे. आणि स्वतः स्वतःला विचारा की ही रिलेशनशिप मला आतापर्यंत कशा पद्धतीने सर्व्ह करत होती. ओके. सो तुम्हाला अनेक गोष्टी फाइंड आउट होतील की तुम्हाला सोशल सिक्युरिटी कदाचित मिळत असेल त्या रिलेशनशिपमधनं, किंवा फायनान्शियली तुम्हाला सिक्युरिटी मिळत असेल. तुम्हाला जर मुलं असतील त्या मुलांना सिक्युरिटी मिळते आहे, आई वडील दोन्ही मिळत आहेत आणि त्या मुलांचं जे संगोपन आहे ते करणं तुमच्यासाठी फार इझी आहे. सिंगल मदरला मुलांचं संगोपन करणं हे डिफिकल्ट असू शकतं, असतंच डेफिनेटली. सो जेव्हा दोन हजबंड वाईफ मिळून मुलांचं संगोपन करतात तेव्हा ते फायनान्शियली किंवा भावनिकदृष्ट्या खूप जास्त सिक्युरिटी ऑफर करतात. सो या पद्धतीने विचार तुम्ही करा. त्याचप्रमाणे समजा तुम्ही घटस्फोट घेतला तर घटस्फोटिता हा जो टॅग घेऊन जेव्हा समाजात वावरायचं असतं, it is not easy job. So this relationship is protecting you from other men also, हाही तुम्हाला विचार द्यायचा आहे स्वतःला. सो अशा पद्धतीने तुम्ही विचार करा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की नाही नाही, मी स्वतःला एकटीला हँडल करू शकते, एकटी राहून मी माझ्या मुलांना वाढवू शकते, fair enough, that is also your call. So तुमचा जो काही निर्णय असेल, जो तुम्हाला सेफ फील करवेल फ्युचरमध्ये, तो निर्णय तुम्हाला तुमच्यासाठी घ्यायचा आहे. That is step number, next step जी काय असेल ती. सो त्या स्टेपला तुम्हाला फक्त स्वतःला क्लॅरिटी द्यायची आहे की हा जो निर्णय मी घेते आहे तो मी माझ्याकरता घेते आहे, माझ्या मनशांतीला हा निर्णय योग्य आहे म्हणून मी हा माझ्यासाठी घेते आहे. ओके. ते डिक्लेअर करायचंय स्वतःला, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला असं तुम्ही स्वतःला अशी काहीतरी स्टोरी देणार नाही की बिचारी मी किती सहन केलं आणि मी त्या निर्णयामध्येच, त्या रिलेशनशिपमध्येच राहिले आणि how I am suffering, right? So हे विक्टीम कार्ड अनेक वर्ष खेळत राहिलं ना तर you are doing injustice for yourself as well as for your partner. म्हणजे त्या रिलेशनशिपमध्ये राहून रोज त्या व्यक्तीबद्दल निगेटिव्हिटी निर्माण करायची, त्या व्यक्तीला दूषण द्यायची मनात, द्वेष, सुडाची भावना मनात घेऊन ती रिलेशनशिप कंटिन्यू करायची, तर त्याचा डॅमेज तुम्ही स्वतःच स्वतःला करता आहात आणि त्या रिलेशनशिपमधल्या असलेल्या दुसऱ्या व्यक्तीला पण तो होतो आहे. सो त्याच्यामुळे do not be a victim, be empowered soul. Okay. So he feminine energy आहे की जी स्वतःच्या निर्णयाची जबाबदारी घेते आणि स्वतःबद्दल केअरिंग असल्यामुळे, मदरिंग असल्यामुळे ती स्वतःला सांगते की हा माझा निर्णय आहे and this is my choice. माझ्याकडे नेहमीच चॉईस होता तर मी हा चॉईस करते आहे. ओके? जर रिलेशनशिपमध्ये राहण्याचा तुम्ही निर्णय घेता आहात तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की दर दिवशी स्वतःला सांगा, it's my choice, Nobody is forcing me, it's my choice आणि हा माझ्या बेनिफिटसाठी आहे, माझ्या प्रोटेक्शनसाठी आहे, because I am getting financial security, social security आणि माझ्या मुलांना पण हे चांगलं आयुष्य मिळत आहे. So I am taking this decision. So अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःची घेऊन एम्पॉवरिंग स्टेटमधनं जेव्हा निर्णय घेता ना, तेव्हा दुसऱ्या व्यक्तीला आपण त्याचे व्हायब्रेशन सेन्स होतात. ओके, आणि त्यामुळे तुमच्यातलं नातं हळूहळू ऑटोमॅटिकली छान व्हायला लागेल. आणि ऑफकोर्स त्या व्यक्तीला जर रिलेशनशिपमध्ये राहायचं नसेल तर तुम्ही let go तर करणारच आहात, राईट? तो आपण आधीच बघितला तो पॉइंट. सो जर राहणार असाल तर आनंदाने राहा, ओके, विदाउट क्रिबिंग. आणि मग नवीन नवीन गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही आकर्षित करणार आहात, कारण आपली इमोशनल फ्रिक्वेन्सी ही आपली आपली गायडिंग लाईट आहे आपला, राईट? आपण जे इमोशन फील करतो त्याच पद्धतीचे इमोशन आपल्या आयुष्यामध्ये आपण आकर्षित करत असतो. त्यामुळे जर तुम्ही अशा रिलेशनशिपमध्ये, समजा हे वादळ तुमच्या रिलेशनशिपमध्ये येऊन गेलं आणि पुन्हा तुम्ही नव्याने उभ्या राहत आहात, पुन्हा आनंदाने स्वतःची काळजी घेत आहात, नवीन पद्धतीने रिलेशनशिप हाताळत आहात आणि दर दिवशी स्वतःला तुम्ही सांगता आहात की हा रिलेशनशिपमध्ये राहणं हा माझा चॉईस आहे, त्यामुळे I am putting in effort in this relationship, you have won it. Okay, आणि मग तुमच्यासाठी प्रेम चहूबाजूने वर्षाव करायला लागणार आहे. Universe will give you lot of love in your life. Yeah, so या सगळ्या गोष्टींचा तुम्ही नक्की विचार करा. पुन्हा मी तेच म्हणेन की जे होतं आपल्यासाठी ते काही कारणास्तव होतं. सो त्याच्यातलं चांगलं काय झालं हे शोधून काढण्याची सवय आपण स्वतःला लावली ना, तर आपल्याकडे पटकन एक्सेप्टन्स येतो त्या घडलेल्या गोष्टींबद्दल आणि त्याच्यातनं बाहेर येण्याची प्रेरणा मिळते आपल्याला आणि बाहेर येण्याचा रस्ता पण आपल्याला ब्रह्मांड दाखवत असतं. Okay, so have faith on your ability. जर तुमचा युनिव्हर्सवर विश्वास नसेल तर तुमचा स्वतःवरती विश्वास आहे आणि तुमचं हे लाईफ आहे, तुम्ही तुमच्या आयुष्याच्या हिरोईन आहात. त्यामुळे तुमच्या आयुष्याची सूत्र स्वतःच्या हातात घ्या. Do not be a victim, be a heroine of your life's movie. हा माझा संदेश आहे हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व स्त्रियांना. Okay, so claim that energy. Okay, write down in the comment, "I am not a victim, I am a heroine." <laughs> Okay, if you agree with me. Yeah, so याच्यावर नक्की विचार करा. Thank you so much. तुम्ही आज इथे जॉईन केलं आणि इतका महत्त्वाचा टॉपिक आपण शेअर करायला मला संधी दिली. I am so grateful. So आपण नेक्स्ट टाइम पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन टॉपिक बरोबर. तोपर्यंत take care. God bless you. Lots of love to you. Bye.